येत आहे. त्यामुळे संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये चर्चा आहे. संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचं लक्ष हे करमाळा तालुक्यात लागलेलं आहे आणि करमाळा तालुक्यामध्ये एक ऐतिहासिक घटना घडणार आहे. म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला सर्वांना विनंती करणार आहे, लपून छपून या ठिकाणी विनंती करणार नाही. या ठिकाणी मी विनंती करणार आहे, माननीय संजय मामा शिंदे यांना तुम्ही प्रचंड मताधिक्याने निवडून, यापूर्वी आपण अनेक गटाला मतदान केलं, या मताचा परिणाम असा झाला, काय वेळेस विलास घुमरे किंगमेकर बनले, काय वेळेस जयंतराव जगताप किंगमेकर बनले. तर यावेळेस दलित समाजाने केवळ आणि केवळ संजय मामा शिंदेला मतदान केलं तर दलित समाजाची ताकद या ठिकाणी होऊ शकते आणि करमाळा तालुक्यामध्ये भविष्य काळामध्ये दलित समाजाशिवाय करमाळा तालुक्याचा आमदार बनू शकत नाही. हे समीकरण सिद्ध करण्यासाठी या ठिकाणी माननीय संजय मामा शिंदे यांना आपण सर्वांनी मतदान केलं पाहिजे, पाठिंबा दिला पाहिजे. विकासाचा मुद्दा माझा या ठिकाणी नाही. याच्या या ज्या सर्व प्रशासकीय योजना आहेत त्या प्रशासकीय योजना या ठिकाणी कशा आणायच्या, कुठल्या अधिकाऱ्याला कसं बसवायचं, पोलीस स्टेशन कसं हादरवायचं, हे नागेश गेले पंचवीस वर्षापासून नागेश कांबळे करत आहे. परंतु या दलित समाजाची जी अस्मिता आहे, दलित समाजाचे गृहीत धरलं जात आहे की दलित समाज हा बागल गटाचा आहे, दलित समाज हा मोहिते पाटील गटाचा आहे, दलित समाज हा नारायण पाटील गटाचा आहे, दलित समाज हा जयवंतराव जगताप गटाचा आहे. हे खोडून काढायचंय आपल्याला. आणि दलित समाज हा केवळ आणि केवळ किंग मेकरच्या भूमिकेसाठी येणारा समाज आहे आणि तो नागेश कांबळेच्या पाठी पाठीमागे आहे. नागेश कांबळेच्या माध्यमातून या ठिकाणी दलित समाजाची ताकद निर्माण होणार आहे. ही गोष्ट आपण समजून घ्यायचा प्रयत्न केला पाहिजे. काय माहिती आहे तुम्हाला काय परिणाम होत आहे? आतापर्यंत जयवंतराव जगताप साहेब, नारायणआबा पाटील त्यांच्या पंचवीस ते तीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये सिद्धार्थ नगरमध्ये कधी पदयात्रेमध्ये आले नाही. त्यांना सिद्धार्थनगरच्या पदयात्रेमध्ये सहभागी व्हावं लागलं. बुद्ध विहाराच्या समोर त्यांना कॉर्नर बैठक घ्यावी लागली. ही कशाचं द्योतक आहे? केवळ नागेश कांबळेच्या माध्यमातून करमाळा तालुका दलित समाज हा किंगमेकरच्या भूमिकेत येणार आहे. जर नागेश कांबळेच्या माध्यमातून संजय मामा शिंदे उद्या निवडून आले तर एका झटक्यामध्ये नारायणबाबा पाटील, मोहिते पाटील आणि जयवंतराव जगताप यांचा साप आणि सुपडा होणार आहे. ही गोष्ट त्यांना सहन व्हायला आहे. राजकारणामध्ये हे शून्यवत होणार आहेत. एका दलित समाजाच्या कार्यकर्त्याने, एका दलित समाजाच्या नागेश कांबळेने किंगमेकरच्या भूमिकेत येऊन करमाळा तालुक्यातील संपूर्ण राजकारण हलवले आणि तब्बल तीन आमदार त्यांना पराभूत करण्यासाठी माननीय नागेश कांबळे यांचा दलित दलित किंगमेकर बनण्याचा जो पाठिंबा आहे तो पाठिंबा केवळ आणि केवळ संजय मामा शिंदेच्या माध्यमातूनच पूर्ण होऊ शकतो. म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला सर्वांना विनंती करणार आहे, दलित समाजाची ताकद वाढत चाललेली आहे. दलित समाजाची जी भूमिका आहे ती भूमिका महत्वपूर्ण या ठिकाणी ठरत आहे. नागेश कांबळे दलित समाजाची आयडेंटिटी तयार करण्यासाठी कटिबद्ध आहे. ज्याप्रमाणे नागेश कांबळे कुठेही गेला तर नागेश कांबळे नागेश कांबळे आहे ही सांगण्याची आवश्यकता भासते का? नाही भासत. कारण गेल्या पंचवीस वर्षामध्ये हे नागेश कांबळे आहेत, हा नागेश कांबळे आहे ही सांगण्याची गरज भासत नाही, कारण नागेश कांबळेची ओळख झालेली आहे. माझी अशी इच्छा आहे की करमाळा तालुक्याच्या राजकारणामध्ये ज्याप्रमाणे नागेश कांबळेची ओळख झालेली आहे तशी प्रत्येक गावामध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, ग्रामपंचायत असेल, या सर्व ठिकाणी जोपर्यंत दलित समाजाला तुम्ही इन्व्हॉल्व करून घेत नाहीत, त्याला सक्रिय सहभाग करून घेत नाही, तोपर्यंत या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य पण बनू शकत नाही आणि पंचायत समिती सदस्य पण बनू शकत नाही. हे सर्व समीकरण जर माननीय संजय मामा शिंदे यांना पाठिंबा दिला आणि संजय मामा शिंदे जर निवडून आले तर दलित समाजाची ताकदीची या ठिकाणी गिनती होणार. घेतलेला निर्णय आहे. म्हणून मी या ठिकाणी विनंती करणार आहे, तुमच्या मतभेद काही असू द्या, तुमच्यामध्ये आपापसात मतभेद असतील हरकत नाही, या ठिकाणी विकास झाला असेल किंवा विकास झाला नसेल हरकत नाही, दलित समाजाची आयडेंटिटी तयार करण्यासाठी करमाळा तालुक्यामध्ये साडेबारा हजार मतं या ठिकाणी माननीय संजय मामा शिंदे यांच्या पारड्यामध्ये टाकून जयवंतराव जगताप किंगमेकरचा जो शब्द आहे तो या ठिकाणी नष्ट करण्यासाठी आपण सज्ज राहिलं पाहिजे. या ठिकाणी माझ्यावर टीका करण्याचा प्रयत्न झाला, माझ्या टीका होण्याचा प्रयत्न होणे हे दलित समाजाच्या ताकदीचं द्योतक आहे. तुमच्या टीका कधी होती? ज्यावेळेस तुम्ही ताकदवर असताय, ज्यावेळेस तुम्ही मजबूत असताय, ज्यावेळेस समोरच्या व्यक्तीचं राजकारण आपण धोक्यात आणण्याची ताकद निर्माण करू शकतो, त्यावेळेस तुमच्यावर टीका टिप्पणी होत असते. टीका टिप्पणीने माणूस मोठा होतो. मी त्यांच्या टीकेला एकदाच उत्तर दिलं, पण त्यांच्याबद्दल मी अपशब्द कुठे वापरला नाही, कारण माझ्यावर फुले शाहू आंबेडकरांचे संस्कार आहेत. मी एक विचारधारेचा कार्यकर्ता आहे. राज्यामध्ये आणि देशामध्ये काय चाललंय, दलित मुवमेंटचं काय चाललंय ह्याचा अभ्यास करणारा मी कार्यकर्ता आहे. त्यामुळे मी माझ्या शब्द जिभेला त्या ठिकाणी आवरण्याचा प्रयत्न केला. अरे तुमच्यासारखे जी लोक आहेत ह्या लोकांना मी अनेक वर्षापासून पाहिलेलं आहे. ज्यावेळेस करमाळा तालुक्यामध्ये नव्हे तर संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहिते पाटलांचा दरारा होता. अकरा अकरा तालुक्याचे आमदार मोहिते पाटलांच्या बंगल्यावर त्यांचं दर्शन घेण्यासाठी जात होते. त्यावेळेस या नागेश दादाने करमाळ्यामध्ये शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी विजयसिंह मोहिते पाटलांचा पुतळा जाळला होता. हा नागेश कांबळे. तुम्ही आमच्यावर काय टीका करता? टीका तुम्ही आमच्यावर करू नका. टीकेला जसं तसं उत्तर दिलं जाईल. संजय मामा शिंदे यांच्या सफरचंद या बटनाच्या समोरचं बटन दाबून त्याला प्रचंड मताधिक्याने या ठिकाणी त्याला निवडून आणताल अशा अपेक्षा अपेक्षा व्यक्त करतो.
नागेश दादा कांबळे तुम आगे बढ़ो.
त्यामुळे या करमाळा तालुक्यामध्ये गेल्या पंचवीस वर्षामध्ये नागेश कांबळे हा बागल गटाचा कार्यकर्ता झाला नाही. नागेश कांबळे हा नारायण पाटील गटाचा कार्यकर्ता झाला नाही. नागेश कांबळे हा मोहिते पाटील गटाचा कार्यकर्ता झाला नाही. नागेश कांबळे हा जयवंतराव जगताप गटाचा कार्यकर्ता झाला नाही आणि नागेश कांबळे हा संजय मामा शिंदे गटाचा सुद्धा कार्यकर्ता झाला नाही. नागेश कांबळे हा केवळ आणि केवळ करमाळा तालुक्यातल्या दलितांचा नेता आहे. केवळ आणि केवळ बहुजन समाजाचा नेता आहे. आणि या बहुजन समाजाच्या अस्मितेला धक्का लावण्याचा प्रयत्न जर या करमाळा तालुक्यामध्ये कुणी केला जा करत असेल तर त्याची हायगाय केली जाणार नाही. म्हणून या ठिकाणी मी जास्त वेळ घेणार नाही. उद्या सकाळी देलवडी, जिंती आणि कात्रज या ठिकाणी मिटिंगचं आयोजन केलं आहे. सकाळी सात वाजता त्या ठिकाणी जायचंय. माझ्या माहितीनुसार हा माझं एकोणपन्नासावं गाव आहे. एकोणपन्नास गावामध्ये या ठिकाणी तुमच्यासारख्या कॉर्नर बैठकी झालेल्या आहेत, कॉर्नर सभा झालेल्या आहेत. माझ्या आया बहिणींनी या ठिकाणी या ठिकाणी ठामपणे सांगितलेलं आहे की दादा काही असू द्या, पण यावेळेस तुम्ही जी सांगताय तेच आपलं सर्वांनी सिद्ध या ठिकाणी सिद्ध राहावे अशा प्रकारचा आशीर्वाद व्यक्त करतो आणि या मी ठिकाणी थांबतो. जय भीम, जय शिवराय.
साहेब.
हो.